कवी प्रवीश शो यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत मित्रांनो. एक सुंदर अशी गोष्ट सन्माननीय फासाटे यांनी कॉपी पेस्ट केलेली एक गोष्ट, जो लेखक आहे तो मला तरी माहिती नाही. Credit goes to that writer. समाजाला एक चांगला संदेश या गोष्टीद्वारे नक्कीच मिळेल. आणि कुटुंब वत्सलता म्हणजे काय असते, कुटुंबातल्या कर्त्या पुरुषाच्या विषयी किती आदर आणि सन्मान आपल्या मनात हवा, हा पण एक चांगला संदेश समाजामध्ये रुजवण्यासारखी ही गोष्ट ज्या कोणी लिहिली आहे यातला मी जो आहे तो तो लेखक आहे. ही गोष्ट कशी सुरू होते पहा. तो लेखक म्हणतोय की नाशिकच्या डेपोमधून श्रीरामपूरकडे जाणाऱ्या बसमध्ये मी चढलो. नाशिक टू श्रीरामपूर असा या लेखकाचा प्रवास होता. कंडक्टरकडून श्रीरामपूरचं तिकीट घेतलं आणि त्या ST बसमध्ये तशी पाहिली तर गर्दी होऊ लागली होती, म्हणून मध्यभागी मला मिळालेल्या सीटवर मी बसलो. नशिबाने खिडकीजवळचं सीट मिळालं होतं. मस्तपैकी वाऱ्याची झुळूक खिडकीतून येत होती. हळूहळू ST pack झाली आणि निर्धारित वेळेला STने नाशिक स्थानक सोडलं श्रीरामपूरकडे जाण्यासाठी. नाशिक शहरातून बाहेर पडेपर्यंत तसा पाहिलं तर STला वेळ लागला. दिवस पावसाळ्याचे, त्यातून ST स्टँडच्या भोवती तुम्ही आम्ही पाहतोच की ST बाहेर पडणं खूप मुश्किलीचं. अशाच ठिकाणी सगळी बस स्थानकं आणि त्याच्या भोवती झालेली गर्दी. मध्यंतरी एका आपल्या महान लेखकाने, तो लेखक नाही आता, पण त्यांनी एक दोन वाक्य लिहिली होती त्याच्या एका पुस्तकामध्ये की महाराष्ट्रामध्ये असा अजून एकही ST stand बांधण्यात आलेला नाही की ज्या ठिकाणी ST reverse न घेता पार्क केली जाईल प्लॅटफॉर्मवर आणि सही सलामतरित्या गर्दीचा सामना न करता ST स्टँडमधून ती ST बाहेर पडेल आणि मार्गस्थ होईल. असा आर्किटेक्ट, असा डिझायनर अजून तरी या महाराष्ट्राच्या ST स्टँडच्या बाबतीत आपल्याला लाभलेला नाही. ही आपल्या महाराष्ट्राची मला तर शोकांतिका वाटते.
एक लेखक जो स्वतः पेशाने आर्किटेक्ट होता त्यांनी लिहिलेली ही वाक्य आहेत. त्याच पद्धतीने या नाशिकहून श्रीरामपूरकडे जाणाऱ्या ST बसला स्टँडमधून बाहेर पडायलाच वेळ लागला, त्यातून शहरातून बाहेर पडून सिन्नरकडे मार्गस्थ होण्यास पण वेळ लागला. तसं पाहिलं तर जेव्हा स्पीड लॉक सिस्टीम होती त्या काळातली ही ST बस असावी असा माझा या कथा वाचल्यानंतर कयास आहे. ST अतिशय संथ वेगाने सिन्नरकडे निघाली होती आणि मग सिन्नर येईपर्यंत जो वेळ लागला त्यामध्ये जी तरुण मंडळी होती त्यांच्यामध्ये कुजबूज सुरू झाली की ST खूप संथ चालली आहे वगैरे. यथावकाश सिन्नरला पोचले. ज्यावेळी सिन्नरला पोचायला हवं होतं असं पॅसेंजरना वाटत होतं त्याच्यापेक्षा ही ST बस उशिरा पोचली असंच त्यांच्या मनाला वाटून राहिलं. पुन्हा सिन्नरपासून पुढचा प्रवास सुरू झाला. तरी STचा वेग संथ आहे असं एका तरुण टोळक्याला वाटलं. आता ST बसमध्ये अशी काही मंडळी संमिश्र स्वभावाची असणारच ना. 50-55 लोकांना घेऊन जाणारी ही ST बस, अगदी आपल्या खेड्यापाड्यापर्यंत पोहोचलेली ही लाल परी, तिचा मी तर खूपच सन्मानानेच उल्लेख करतो. या ST बसमधलं हे तरुण टोळकं त्यांच्या वयोमानानुसार खूप बेचैन झालं STचा हा संथ वेग बघून. आणि त्यातला एक उत्साही कार्यकर्ता ड्रायव्हरच्या केबिनपर्यंत गेला आणि बोलला, अहो ड्रायव्हर साहेब, जरा वेग द्या ना STला, अशा वेगाने पोचलो तर आमची होणारी कामं पण होणार नाहीत पुढे जाऊन. ड्रायव्हरने हळूच डाव्या बाजूला हे सांगणाऱ्या तरुणाकडं एक कटाक्ष टाकला, अर्थात प्रेमळ कटाक्ष. आणि त्यावेळेस थोडासा मला त्याचा चेहरा दिसला. अदरवाईज ड्रायव्हरच्या त्या खाकी ड्रेसच्या दोन बाह्या आणि त्यातून बाहेर आलेले ते हाफ शर्ट घातल्यामुळे दिसणारे थोडेसे काटकुळे असे हात, आणि आता चेहरा दिसला तेव्हा कळलं की त्या व्यक्तीला, त्या ड्रायव्हरला टक्कल पडलेलं आहे, केस गेलेले आहेत, चेहरासुद्धा थोडासा कष्टी दुःखी असा दिसतोय. तरीही त्या ड्रायव्हरने कोणतीही गोष्ट त्या तरुणाची मनावर घेतली नाही. एक प्रेमाने भरलेली नजर त्याच्याकडे टाकली आणि एक स्मितहास्य करून त्याने परत आपलं लक्ष समोर रस्त्यावर केंद्रित केलं. हा तरुण मागे आला सांगून, जणू काही कुठली एखादी मोहीम फत्ते करून आल्यासारखा चेहरा करत त्याच्या मित्रांशी तो बोलू लागला. असे करत करत बस चहा आणि नाश्त्याच्या ठिकाणापर्यंत पोहोचली.
चहा आणि नाश्त्याचं ठिकाण आलं. कंडक्टरने अनाऊन्स केलं की 10 मिनटं फक्त इथे बस थांबेल, नाश्ता चहा ज्यांना हवं त्यांनी नाश्ता चहा करावा, 10 मिनिटात बसमध्ये येऊन बसावं. त्याप्रमाणे सगळे पब्लिक आपल्या पॅसेंजर लोक खाली उतरले. मीही उतरलो आणि त्या हॉटेलमध्ये त्या तरुणांच्या मागे 2 टेबल सोडून मला जागा मिळाली. मी एक चहाची ऑर्डर दिली आणि चहा यायची वाट पाहत त्या तरुणांचं जे काही बोलणं चाललं होतं ते मी ऐकत बसलो. एखाद्या व्यक्तीची कोणत्या शब्दांमध्ये हेटाळणी करावी, कोणत्या शब्दांमध्ये एखाद्यावरती टीका करावी याचं काहीही तारतम्य नसलेलं हे तरुणांचं टोळकं. माझ्या मनातून मनस्वी चीड आलेली होती, या मुलांना काय संस्कार नाहीत का? आज तो ड्रायव्हर जवळपास साधारण 57 ते 60 या वयोगटातला वाटतोय, म्हणजेच 30-32 वर्ष नोकरी केलेला तो एक STचा ड्रायव्हर आहे. अरे तो तुम्हाला सुखरूप नेतो ना, त्याचे उपकार तुमच्या मनामध्ये हवेत. तुम्ही तिकीट काढलं STचं आणि एक पॅसेंजर म्हणून आतमध्ये तुम्ही बसला, याचा अर्थ त्या ड्रायव्हर कंडक्टरला कोणत्याही शब्दात तुम्ही टीका करण्याचे अधिकार विकत घेतले का? असा प्रश्न माझ्या मनात या तरुणांना विचारावासा वाटत होता, पण योग्य नाही ते हेही मी जाणून होतो. कारण प्रवासामध्ये नसती झंझट आपण जर अंगलट घेतली तर नक्की काहीतरी होऊ शकतं, या अनुभवांची शिदोरी माझ्याकडे होती. प्रत्येक प्रवास तुम्हा आम्हाला अनुभव संपन्न बनवून जातो. फक्त तुमचे डोळे आणि कान उघडे हवेत, टिपून घेण्याची तुमची क्षमता हवी. त्याच पद्धतीने या तरुणांच्या टोळक्यामध्ये नाश्त्याच्या प्लेटचा आस्वाद घेता घेता कुणी त्या ड्रायव्हरला टकल्या म्हणत होतं, कुणी म्हाताऱ्या म्हणत होतं, कुणी अजून काही. म्हणजे त्या ड्रायव्हरचा एकेरी उल्लेख करून त्या ड्रायव्हरला अपमानास्पद शब्दांनी उच्चारलं जात होतं. या गोष्टी मला खूपच खटकल्या. यथावकाश 10 मिनटं संपली. ड्रायव्हर कंडक्टर तिथून दूरच बसले होते नाश्ता चहा घेत. त्यांची ती नेहमीची रुटीनची जागा आणि त्यांच्यासाठी खास त्या कॅन्टीनमध्ये वेगळाच एक स्पेस ठेवलेली असते ना ड्रायव्हर कंडक्टरसाठी. त्यांनी पण नाश्ता चहा उरकला आणि आपापल्या स्थानाकडे ते निघाले. पॅसेंजर 1 2 1 2 करत करत फ्रेश होण्यास गेलेले काही पॅसेंजर 10 मिनिटाची 12 मिनटं झाली. आता ही 2 मिनटं आपल्यामुळं वाया गेली याची खंतसुद्धा त्या तरुणांना पण नव्हती, कारण ते सुद्धा उशिरा पोचले बसमध्ये. पुन्हा बस निघाली.
ह्या तरुणांमधलं काही लोक संगमनेरला उतरले, काही लोक प्रवरानगरला उतरले आणि बसने परत श्रीरामपूरचा रस्ता धरला. मध्ये तरी काही पॅसेंजर लोकांची कुजबूज चालूच होती, गाडी खूप संथ चालली आहे, संथ चालली आहे. जणू काही जिथे जायचं इथे या लोकांच्यामुळं करोडोचा फायदा त्यांचा कदाचित नुकसानीमध्ये येणार आहे का, अशाच विचारात मी पण बसलो होतो. मला तशी काहीच घाई नव्हती आणि प्रत्येकाचा सन्मान आणि आदर करण्याची प्रवृत्ती यामुळं मी फक्त घडणाऱ्या गोष्टी टिपत बसलो होतो. यथावकाश गाडी बऱ्यापैकी रिकामी झालेली मला दिसली म्हणून मी पुढे जाऊन बसलो आणि मुद्दाम त्या बसच्या ड्रायव्हरच्या डाव्या हाताला तो मला व्यवस्थित दिसू शकेल अशा सीटवर मी बसलो. STच्या डाव्या बाजूला, ड्रायव्हरच्या डाव्या हाताला. आणि त्या ड्रायव्हरकडं मी एकटक पाहत राहिलो. उरलेल्या प्रवासात मी त्याचं फक्त निरीक्षण करत होतो. त्याच्या चेहऱ्यावरचे भाव मला काही वेगळे वाटत होते. त्याचं शरीर मला थोडंसं थकलेलं असं वाटत होतं. त्याच्या मनामध्ये काहीतरी विचारांचं द्वंद्व चालू आहे हे सुद्धा त्याच्या देहबोलीवरनं जाणवत होतं. अर्थात तो माझा समज असावा असं म्हणून मी स्वतःलाच शांत बसवण्याचा प्रयत्न करायचो आणि पुन्हा खिडकीतून बाहेर बघायचो. असे करत करत गाडी तशी खूप रिकामी झाली. प्रवरानगर गेलं, संगमनेर गेलं, वाबळेश्वर गेलं आणि श्रीरामपूरचीच फक्त 8 ते 10 मंडळी त्या बसमध्ये उरली आणि कंडक्टर ड्रायव्हर धरून अवघे आम्ही 11 लोक उरलो होतो. मजल दरमजल करत गाडीने श्रीरामपूर स्थानक गाठलं आणि ती गाडी ज्या ठिकाणी लावायची त्या ठिकाणापर्यंत ती गाडी गेली. खिडकीतून बाहेर पाहतो तर काय, बँडचं पथक ही गाडी जिथे उभारणार त्याच्या दुतर्फा उभारलेलं आणि गाडी जशी त्या स्पॉटवर गेली तशी बँड वाजण्यास सुरुवात झाली. आणि मग मी कंडक्टरला हळूच विचारलं, तेव्हा कंडक्टरने सांगितलं, आमच्या ड्रायव्हर साहेबांचा आज सेवानिवृत्तीचा दिवस आहे, शेवटची ड्युटी होती त्यांची आज. आणि हे ऐकल्यावर टचकन माझ्या डोळ्यातनं पाणी कधी आलं ते माझं मलाच कळलं नाही, कारण बाहेरचं दृश्यच तसं होतं. ST थांबली, इंजिन बंद केलं ड्रायव्हरनी, आम्हाला उतरण्याचं सुद्धा भान राहिलं नाही. मी पाहत राहिलो ड्रायव्हरच्या केबिनकडं. ड्रायव्हरच्या केबिनचा दरवाजा उघडला गेला आणि नेहमीप्रमाणे ड्रायव्हर उतरेल असं मला वाटलं होतं. मी उभं राहून पाहतो तर काय, त्या ड्रायव्हरच्या मुलांनी त्याला खांद्यावर घेतलं होतं.
आपला बाप सेवानिवृत्त होतोय. आपल्या बापाने रक्त ओकून, घाम ओकून आपल्याला लहानाचं मोठं केलं आणि त्याच्या या सेवानिवृत्तीच्या दिवशी आपण त्याला खांद्यावर घेऊन STमधनं माझा बाप जमिनीवर पाऊल नाही ठेवणार. तो उतरेल, पण त्या डायरेक्ट पाटावर उतरेल, तेही माझ्या खांद्यावरून उतरेल. आणि नुसतं खांद्यावर नाही घेणार मी बापाला. बापाला खांद्यावर घेतलेलं लेकरू त्या ड्रायव्हरच्या केबिनपासून त्या पूर्ण लांबलचक STची बापाला खांद्यावर घेऊन एक फेरी मारतो, बँड वाजत राहतो आणि इकडे माझ्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहू लागतात. मोठ्या सन्मानाने अख्खं कुटुंब या खांद्यावर घेतलेल्या बापाच्या मागोमागं, त्या मुलाच्या मागोमागं अख्खं कुटुंब, त्या ड्रायव्हरची पत्नी, इतर मुलं, इतर मुली, इतर जावई, त्याचे त्याचे इतर आलेले सगळे नातेवाईक, त्याच्या प्रेमाची माणसं जी त्याच्या सेवानिवृत्तीच्या शेवटच्या दिवशी त्याच्या कामाच्या ठिकाणी हजर होती. आज किती कुटुंबीय जातात हो? आज किती बायका आमंत्रणाच्या व्यतिरिक्त आपला पती रिटायर होतोय, खातं कोणतं का असेना, त्या खात्यात त्या पतीला शेवटच्या दिवशी आणायला किती कुटुंबीय जातात? खूप कमी कुटुंबांमध्ये ही आस्था, हे प्रेम, ही आपुलकी दिसते. हे सगळं पाहून मी इतका भारावून गेलो की माझ्या डोळ्यातनं अश्रू थांबण्यास तयार नव्हते. हे सगळं दृश्य पाहता पाहता, त्या बँडचे सूर ऐकता ऐकता आणि त्या मुलाचं आपल्या पित्यावरचं ते प्रेम पाहून प्रत्येक माणूस खूपच अगदी तो हळव्या मनाने प्रत्येकाच्या पापण्या ओल्या झाल्या होत्या. हेच दृश्य त्या STत होतं. आम्हाला 9 लोकांना कुणालाही उतरण्याचं भान राहिलं नव्हतं. शेवटी कंडक्टरने आम्हाला सांगितलं, चला खाली उतरा. शेवटी आम्ही दार उघडून उतरलो. पाहतो तर काय, त्या स्टिअरिंग व्हीलच्या समोर एक पाट मांडलेला. त्या मुलाच्या खांद्यावर बसण्याआधी त्या ड्रायव्हर साहेबांनी STमध्ये लावलेल्या 2 देवादिकांच्या फोटोंना नमन केलं, नंतर स्टिअरिंगला नमन केलं, त्या बसला खूप आदरपूर्वक, त्या केबिनला खूप आदरपूर्वक नमस्कार केला आणि मुलाच्या खांद्यावर तो बसण्याच्या आधी त्याच्या डोळ्यामधनं अश्रुधारा वाहत होत्या. 32-35 वर्षांचा कालावधी त्यांनी या STच्या या स्टिअरिंग व्हीलवर काढला होता. याच पैशाने त्यांनी आपल्या संसारामध्ये आपल्या पत्नीच्या हातात पैसे देत देत हा संसार नेटाने केला होता. आपल्या लहानग्या मुलांना छानरित्या संस्कारक्षम बनवून नोकरीपर्यंत त्यांनी आणलं होतं. त्यांची जी काही पालनपोषण करण्याची त्याची स्वतःची क्षमता होती ती पूर्णपणे त्यांनी कष्ट करण्यात वापरली होती.
ST ड्रायव्हरची नोकरी साधी नोकरी नाही आहे होई, साधी नोकरी नाही आहे. आजचा चांगले रस्ते असतानाचा काळ आणि आज या ST डिपार्टमेंटकडे असलेल्या चांगल्या गाड्या हे थोडं तुम्ही बाजूला ठेवा आणि 30-35 वर्षापूर्वीचा काळ तुम्ही आठवा. त्यावेळच्या ST buses काय होत्या, त्यावेळी ST डिपार्टमेंटची हालत काय होती, त्यावेळेस काय पगार होते. आजही तसे समाधानकारक पगार नाहीच आहे त्यांना. यांच्या कष्टाच्या अनुरूप त्यांना पेमेंट नाही मिळत आहे, त्यांना सॅलरी मिळत नाही आहे. त्या पगारामध्ये त्यांचा संसार चालू शकेल अशी काही त्या गोष्ट अजूनही नाही आहे. दुर्लक्षित असलेलं एक खातं आहे असंच मी मानतो. यथावकाश मुलांनी खांद्यावर आपल्या बापाला घेतलं आणि त्या STला एक चक्कर मारली आणि मग सन्मानपूर्वक त्याच्या पत्नीने जो पाट मांडला होता त्या STच्या केबिनच्या समोर, त्या पाटावर त्या ड्रायव्हर साहेबांना आपल्या त्या बापाला त्या मुलाने खांद्यावरनं अलगद उतरवलं. त्या पाटावर उभं करून त्या मुलानी आणि त्याच्या पत्नीने त्याची पावलं धुतली, त्याची पदपूजा केली, त्याला औक्षण केलं आणि त्या ड्रायव्हर साहेबांना प्रत्येक नातेवाईकांनी सर्वप्रथम तर खांद्यावर ज्या मुलांनी घेतलं त्या मुलांनी आणि पत्नीनी गुलाबाचा मोठा हार घातला आणि मग त्या मुलांनी अनाऊन्स केलं की ज्या कोणाला पप्पांना हार घालायचा आहे, ज्यांनी कोणी आणला आहे त्यांनी त्यांचं हार घालून अभिनंदन करावं आणि सेवानिवृत्तीनंतरच्या आयुष्यासाठी, आरामदायक आयुष्यासाठी शुभेच्छा द्याव्यात. हे अनाऊन्स केलेलं पाहिल्यावर नातेवाईकांची झुंबड उडाली त्या व्यक्तीला हार घालण्यासाठी. माणसाला नक्की काय हवं असतं हो? माणसाला माणसाकडनं अशाच प्रेमाची फक्त अपेक्षा असते. हारतुऱ्यांची अपेक्षा नाही आहे, पण मनातलं हे प्रेम दर्शवण्याचं ते एक प्रतीक असतं. इतकी प्रेमळ माणसं लाभलेला, इतके प्रेमळ नातेवाईक लाभलेला हा ड्रायव्हर हे पाहून मी पण हतबुद्ध झालो. त्यांचे इकडे सत्कार समारंभ सुरू आहेत तसं मलाही राहवलं नाही. मी लगेच रस्ता क्रॉस करून समोरचं एक घड्याळाचं दुकान गाठलं. एक छानसं मस्तपैकी एक वॉल क्लॉक तिथं परचेस केलं. धावत धावतच आलो की सत्कार समारंभ संपला नाही पाहिजे, ड्रायव्हर साहेब आणि त्यांचे नातेवाईक गेले नाही पाहिजेत. माझ्या प्रेमाचं प्रतीक, माझ्या भावना या त्यांच्या हातामध्ये मला द्यायच्या आहेत. खूप काही मोठं मी त्या माणसासाठी करत नव्हतो, पण त्याच्यावर झालेली टीका मला मात्र सहन झाली नव्हती. एक ड्रायव्हर, एक STचा ड्रायव्हर, त्याचा कुठल्याही अपशब्दात उच्चार करणाऱ्या त्या तरुणांचा मी धिक्कार केला होता मनोमन. माझ्या मनात आलं असतं तर मी एखाद्या तरुणाला गच्ची धरून चापटसुद्धा मारली असती, पण मी माझा स्वतःचा राग आवरला. आणि ती ST का संथ गतीने चालली, पण ती ST वेळेत पोचली होती.
हे त्या जुन्या ड्रायव्हरचं कसं वाचतं. टाईम मॅनेजमेंट, ड्रायव्हिंग स्किल या सगळ्या गोष्टी त्याला आत्मसात असतात. 35 वर्षाचा कालावधी त्यांनी या खात्यामध्ये काढलेला होता. एक ड्रायव्हरची नोकरी त्यांनी मनापासून स्वीकारली होती आणि मनापासून ती सेवा त्यांनी दिली होती. या समाजामध्ये ST driver आहे अशी ओळख सांगायलासुद्धा लाजणारे नातेवाईक पाहिलेला मी एक व्यक्ती आहे. त्याच्यामुळं ही कथा माझ्या मनाला खूप भिडली. आणि अर्थातच ड्रायव्हर, कंडक्टर्स किंवा असे घाम गाळून कष्ट करून इमानदारीत महिन्याला पगार घेणारी माणसं पाहिली की मी त्यांना सॅल्यूटच करतो. अशी किती खाती आहेत हो, अशी किती खाती आहेत की ज्या ठिकाणी रोज कोणतीही अपेक्षा न करता माणूस फक्त महिन्याच्या पगारावरती आपली घरं चालवतो. लाखो रुपये पगार असतात, IASचे अधिकारी असतात, लाखो रुपयाच्या या पगाराची नोकरी बाकी सगळी बर्दास्त ठेवतं ते खातं. गाडी असते, बंगला असतो, नोकर चाकर असतात, तरीसुद्धा कोट्यावधीची बेहिशोबी मालमत्ता यांच्या घरादारात सापडते, तरीसुद्धा कोट्यावधीची यांची बेनामी संपत्ती असते. त्या पार्श्वभूमीवर मी या ड्रायव्हर या कॅटेगरीला नेहमीच प्रणाम करत आलो आहे. त्या ST ड्रायव्हरचा हा सेवानिवृत्तीचा दिवस. मी आणलेलं वॉल क्लॉक, त्या वॉल क्लॉक, ते भिंतीवरचं घड्याळ, जे घड्याळ त्याला सांगेल फक्त वेळ बघायची, त्या वेळेचं बंधन नाही पाळायचं. सेवानिवृत्तीचा काळ तुमचा आरामात जावा. तुम्ही आजपर्यंत 35 वर्षे इतकं घाम गाळला, इतकं रक्त गाळलं, याच्यापुढे तुम्हाला कोणतेही कष्ट करावे लागू नयेत आणि तुमचा पुढचा आयुष्याचा कालावधी हा तुमच्या पतीपत्नींचा, तुमच्या मुलांच्या सोबत अतिशय आनंददायक जावा अशा शुभेच्छा देत देत ते वॉल क्लॉक मी त्या ड्रायव्हर साहेबांच्या हाती दिलं. एक छोटीशी एका पॅसेंजरची भेट म्हणून तुम्ही याचा स्वीकार करा अशी नम्र विनंतीही केली. त्यांनीसुद्धा खूप हसतमुखाने ती भेट स्वीकारली आणि माझ्या पाया पडायला ते खाली वाकू लागले. तेव्हा मी त्यांना जाणीव करून दिली, नाही, चरणस्पर्श मी तुमचे करणार आहे. आणि म्हणून मी त्यांच्या चरणावर नतमस्तक झालो, त्यांचा चरणस्पर्श केला आणि त्यांना नमस्कार केला. एक ड्रायव्हर जेव्हा असा सेवानिवृत्त होतो तेव्हा त्याचे सगळे नातेवाईक त्याला न्यायला येतात, त्याचा मुलगा त्याला सन्मानाने खांद्यावर उतरवतो, ड्रायव्हरच्या केबिनमधून जमिनीवर पाऊल ठेवू देत नाही, खांद्यावर घेऊन त्या त्या STच्या त्याच्या त्या आपल्या पित्याच्या पगारावरती तो लहानाचा मोठा झाला आहे म्हणून त्या STचा सुद्धा तो सन्मान करतो. ज्या पगारामध्ये मी लहानाचा मोठा झालो त्या STला तो सुद्धा एक चक्कर मारतो, जणू का एखाद्या देवालयातल्या मूर्तीला प्रदक्षिणा घालावी असेच त्या मुलाच्या चेहऱ्यावरती भाव होते. हे पाहून, त्याच्या चेहऱ्यावरचे भाव पाहून, त्या पिता आणि पुत्रातलं ते प्रेम पाहून खूप खूप मला रडायला यायला लागलं होतं.
हे सगळं दृश्य मनात साठवून त्यांना ती छोटीशी भेट देऊन मी मागे वळून तिथून निघालो खरा, पण मनाने मी अजूनही त्याच STत होतो. त्याच ड्रायव्हरचा तो थकलेला चेहरा, त्याच ड्रायव्हरचा तो शेवटचा दिवस आहे हे तो कोणाला बोलून दाखवत नव्हता, पण आपापलं कर्तव्य व्यवस्थित पार पाडत होता. त्याच्या मनामध्ये किती प्रकारची द्वंद्व होती. आता उद्यापासून हे स्टीअरिंग आपल्या हाती नसणार आहे. उद्यापासून ही लाल पिवळी ST बस जिने आपल्याला आयुष्यभर थारा दिला, जिने आपल्याला आयुष्यभर पोसलं, तिला सोडून आपण चाललोय, अशा भावना त्याच्या मनात नक्कीच असतील ना. पण त्या भावना कोणाच्या मनापर्यंत पोहोचत नव्हत्या. त्यामुळं त्याचा शेवटचा दिवस, हा शेवटचा प्रसंग मात्र त्याचं आयुष्य गोड करून गेला असंच मला तरी वाटतं. प्रत्येक ड्रायव्हरच्या बाबतीत तुमच्या मनामध्ये प्रेम असावं, आपुलकी असावी. अरे आपण निर्धास्तपणे झोपतो आणि एखाद्या STत प्रवास करतो आणि आपण सुखरूप आपल्या आपल्या त्या डेस्टिनेशनला पोहोचतो, याच्यामध्ये त्या ड्रायव्हरचं कसं असतं हे कधीही तुम्ही विसरायचं नाही आहे. एक STचा ड्रायव्हर म्हणून अतिशय कुत्सितपणे त्याच्याकडे पाहायची गरज नाही आहे. कष्ट कोणतेही असो, तो कष्ट करून त्या कष्टाने मिळणारा पैसा, त्या पैशाने सन्मानाने तो त्याचं कुटुंब चालवत असतो. ही भावना तुमच्या आमच्या मनात असली पाहिजे. मग तो झाडूवाला असो, ड्रायव्हर असो, कंडक्टर असो, कोणत्याही पदावरचा कोणताही कर्मचारी असो, त्याच्या कष्टांचा सन्मान करणं हे आपलं एक नागरिक म्हणून आद्य कर्तव्य आहे. ही भावना वृद्धीस लागावी हीच सदिच्छा व्यक्त करतो आणि या कथेमध्ये इथंच थांबतो. पुन्हा एकदा सांगतो, ज्या लेखकाने लिहिली आहे ती माझ्या हृदयापर्यंत पोहोचली. माझे डोळेसुद्धा पाणावलेत, माझ्या डोळ्यातनं सुद्धा आपल्याला आसवं दिसतील, पण it is but natural. हळव्या स्वभावाच्या माणसाला अशी कथा नक्कीच प्रेरणा देऊन जाते आणि ही प्रेरणा तुम्हा आम्हा सगळ्यांच्या मनापर्यंत पोहोचवण्याचं काम करण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवला आहे. लेखकाला पुन्हा एकदा या प्रवीचा त्रिवार प्रणाम, त्रिवार प्रणाम, त्रिवार प्रणाम.